भिमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा जो भाव आहे तो कमी आहे. मी आता तुम्हाला सगळ्या लोकांना विचारतो, भिमाशंकर सहकारी साखर कारखान्याने आतापर्यंत तुम्हाला कधी कमी भाव दिलाय का? जास्तीत जास्त भाव देण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून कारखान्याने केलेलं आहे. आपला कारखाना जरी इतर कारखान्यांच्या मानाने नंतर चालू झाला तरी सुद्धा आपण चांगला भाव देतो. काही लोक प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगतात, काहीतरी स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी सांगतात. मागच्या वेळेस काही लोकांनी बाईट देऊन सांगितलं की कारखान्याने ज्यावेळेस बत्तीसशे रुपयाचा भाव दिला त्यावेळेस म्हटले तेहतीसशे पस्तीस रुपये भाव द्यायला पाहिजे होता, तेहतीसशे पंचवीस द्यायला पाहिजे होता, एकशे पंचवीस रुपये जास्त द्यायला. आता मी तुम्हाला सांगतो, जर कधी ज्या काही वर्गण्या केल्या त्याच्या मागे छुपा हेतू होता. तो छुपा हेतू काय माहितीये की काही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस मार्च मध्ये हा ताळेबंद तयार होतो त्यावेळेस कारखान्याचं ज्यावेळेस बारा तेरा चौदा लाख पोती ऊसाचं उत्पन्न होतं, क्विंटलचं उत्पन्न होतं, त्याच्यातले तीन चार लाख मार्च मध्ये विकले जातात आणि पुन्हा आपण एप्रिल पासून तर पुढचा ऑक्टोबर नोव्हेंबरचा हंगाम होतपर्यंत शिल्लक साठा, त्यांनी आता साठा साखर विकायला कोट्या कोटा सिस्टीम आहे. त्या कोटा सिस्टीम मध्ये प्रत्येक महिन्याला लाख सव्वा लाख टनाचा जो कोटा मिळतो त्याच्यातून साखर विकली जाते. आता ही साखर विक्री होत असताना मार्च मध्ये ज्या भावात साखर विकली त्याचा एक किंमत आमच्या समोर असते आणि मग त्याच्यानंतर भविष्य काळामध्ये काय भावात साखर विकली जाईल हे ठरवून भाव नक्की केला जातो. आता गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस पस्तीसशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव पकडला होता त्यावेळेस काही लोकांचं म्हणणं होतं छत्तीसशे पंधरा रुपये पकडा, काही लोकांचं म्हणणं होतं मोलॅसेसला ज्यावेळेस आम्ही दहा हजार रुपये भाव पकडला होता त्यावेळेस म्हणजे हजार रुपये जास्त पकडा, बी मोलॅसेसला दहा हजार पाचशे होता त्याच्यात हजार रुपये पकडा. आता हे सगळं जर पकडायचं म्हटलं असतं तर याच्यामधून बारा लाख चौऱ्या बारा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये उत्पन्न मिळालं असतं, परंतु ते मिळालं असतं तर हे सगळं उत्पन्न जर केलं असतं आणि पुढं जर पाहिलं असतं, ज्या ज्या पद्धतीने साखर विक्री कमी भावात झाली, मोलॅसेस कमी विक्री भावात झाली, तर भीमाशंकर कारखान्याला जर कधी आपण गेल्या वर्षीच्या मानाने तीनशे तेहतीसशे पंचवीस रुपये जर भाव दिला असता तर नऊ कोटी अठ्याहत्तर लाख रुपये नुकसान झालं असतं. म्हणजे याच्यातला काय हेतू आहे तुमच्या लक्षात येतो? तर काही परिस्थितीमध्ये भीमाशंकर कारखान्याला नुकसानच घालवायचं. समोर सांगताना दिशाभूल करायची शेतकऱ्यांची की मी जास्त भाव द्यायला लावतो आणि त्याच्यातला छुपा अजेंडा जो आहे की कारखाना कसल्या परिस्थितीत आजारी पडायचा. पण मला सांगा, अशा पद्धतीचे बाजारभाव देऊन कारखाना आजारी पडायचा आपल्याला? आता मला याच्यातून एकच प्रश्न विचारायचा आहे. दोन हजार दोन साली दादा दादा चेअरमन झाले. दादांच्या नंतर दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा सालामध्ये चार लाख एका काळामध्ये बीडी अण्णा होते. परंतु साहेबांना शक्य होतं नव्हतं त्यांच्या घरातील कुणाला तरी चेअरमन करणं. पण साहेबांनी, म्हणजे मी आता ह्या स्टेजवरून सांगतो, प्रताप वळसे पाटील यांना खूप इच्छा होती की साहेबांनी मला चेअरमन करावं, परंतु साहेबांनी त्यावेळेस आपल्या मोठ्या भावाला समजून सांगितलं आणि चेअरमन न करता काय म्हटले तर कुणाला केलं चेअरमन तुम्हाला माहिती. मग हाच माणूस चेअरमन झाला. या चेअरमन झाल्यानंतर साहेबांच्या घरामध्ये फोटो, म्हणले माझं दैवत कोण? नामदार वळसे पाटील साहेब. म्हणजे दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा चेअरमन झाल्यावर नामदार वळसे पाटील साहेब दैवत झाले. आणि पुढं काय झालं, दैवताचा फोटो कुठं गेला माहिती आहे ना? पत्रकार बांधवांना माहिती आहे, पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, घरात देवाचा फोटो मग बाजूला काढून टाकला गेला. म्हणजे हे विषय मतलबाचा होता. अशा मतलबी साहेबां मतलबी माणसाला शेवटी सात वर्ष त्याच्या कारखान्याच्या नंतर सात वर्ष काय केलं, मार्केट कमिटीचं सभापती पद दिलं. नाही मग साहेब, आता काय होतं, जर कोणी काही बोललं नाही, तुम्ही बोलत नाही, कारखान्यावर बोलत नसाल आणि मग अडचण अशी होते की एवढं सगळं करून वनगारा वेगळ्या दिल्या जातात.
बाळासाहेब, कारखान्यात बोला, बाकीचं बोलायला आपण वेगळी सभा घेऊ.
चालेल, ठीक.